वाडा पिवळी वाशिंद मार्गावरील सावरोली गावानजीक तानसा नदीच्या पुलाला काल तडे गेल्याचे त्याचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभाग शहापूर यांनी तात्काळ पोलिसांना सूचना करून या ठिकाणची अवजड वाहने बंद करण्यात आली आहे. रोज या मार्गावरती 700 ते 800 अवजड वाहने वाहतूक होत असतात. मुंबई आणि ठाणे यासाठी हा जवळून मार्ग असल्यामुळे वाहन चालक या मार्गाचा वापर करतात. त्यामुळे कोणतीही भविष्यात अपघात होऊ नये त्यासाठी हा महामार्ग कालच बंद करण्यात आला आहे. आज ठाण्याचे कार्यकारी अभियंता सत्यनारायण कांबळे यांनी पुलाची पाहणी करून त्याबाबत उद्या पुन्हा संपूर्ण टीम या पुलाची पाहणी करणार आहे. नदीला पाणी असल्यामुळे बोटीचा वापर करून आज या पुलाची पाहणी करण्यात आली आहे. प्रसारमाध्यमांना माहिती देताना सत्यनारायण कांबळे यांनी उद्या जी टीम येणार आहे त्या टीमच्या पाहणीनंतरच या ठिकाणची अवजड वाहनं जाण्यासाठी हा रस्ता खुला केला जाईल का याबाबत माहिती दिली जाणार आहे. सध्या तरी हा महामार्ग बंद असणार आहे. येणाऱ्या वाहनांनी वाडा आडगाव शहापूर मार्गाचा वापर करावा. तसेच ठाणे मुंबईकडून येणाऱ्या वाहनांनी भिवंडी किंवा आडगाव शहापूर वाडा मार्गाचा वापर करावा. जोपर्यंत या पुलाची पाहणी होत नाही तोपर्यंत हा मार्ग बंद असणार आहे, अशी माहिती प्रसारमाध्यमांना सार्वजनिक बांधकाम विभागाने दिली आहे. या रस्त्यावरती रोज 700 ते 800 अवजड वाहने येत असल्यामुळे भविष्यात या पुलाला धोका होऊ शकतो. याबाबत ग्रामस्थांची तक्रार आहे की या ठिकाणी येणारी संपूर्ण अवजड वाहनं बंद करावी. यदाकदाचित पुलाला धोका झाल्यास या ठिकाणच्या गावांचा संपर्क तुटण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी ग्रामस्थांची तक्रार आहे.
सर, वाडा पिवळे आणि वाशिंद जो रस्ता आहे या रस्त्याला अचानक काही म्हणजे तडा गेल्याचं असं माहीत पडलं आणि त्याच्यामुळे सध्या व्हेकल बंद केलेले आहे. तुम्ही पाहणी केलेली, काय या संदर्भात सांगाल?
काल संध्याकाळी आम्हाला कळलं की पुलाच्या डांबरी पृष्ठभागावरती तडे गेलेले आहेत. त्या अनुषंगाने आज मी स्वतः कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक 2 ठाणे आणि आमचे कन्सल्टंट आहे त्यांच्यासोबत आम्ही पाहणीसाठी आलो. आज प्राथमिक पाहणी केल्यानंतर असं निदर्शनास येतं की फक्त रस्त्याच्या डांबरी पृष्ठभागाला तडे गेलेले आहेत आणि त्यानंतर आम्ही पुलाच्या खालून बोटीमार्फत पण पाहणी केली. पुलाचा खालचा सरफेस काही कुठल्याही प्रकारची हानी पोचलेली नाही आहे. तरी देखील आम्ही उद्या या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेणार आहोत आणि स्ट्रक्चरल ऑडिटप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करू.
सर, या रस्त्याला मोठ्या प्रमाणे दिवसभरात साधारण 600-700 रोजच्या गाड्या जातात, म्हणजे मोठ्या व्हेकल आहेत. तर या संदर्भात मग ह्या वाहनांना या ठिकाणी म्हणजे प्रवेश असेल का?
आता सध्या स्ट्रक्चरल ऑडिटचा रिपोर्ट आल्यानंतरच आपण ते त्याबद्दल आपण बोलू शकतो. सध्या आपण स्ट्रक्चरल ऑडिटचं काम उद्या करून घेऊ, त्यानंतर आपण ठरवू.
म्हणजे मोठे वाहन आहेत त्यांना बंदी राहील असेल राहील का?
आता सध्या आपण तात्पुरत्या स्वरूपामध्ये बंदी ठेवलेली आहे मोठ्या वाहनांना आणि तसं लोकल पोलीस स्टेशनला वाड्याला आणि वाशिंदला देखील कळवण्यात आलेलं आहे.
साहेब, सध्या जे आता बॅरिगेट टाकण्यात आलेले आहेत पिवलीच्या तिथे, तिथे कोणते पोलीस कर्मचारी किंवा कोणताही PWDचा कर्मचारी नाही आहे कोणते?
हां, नाही, आम्ही पोलीस प्रशासनाला तसं लेखी कळवलेलं आहे आणि अजून काही सहकार्य लागलं आमच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत पूर्णपणे सहकार्य करण्यात येईल.
सर, तुम्ही इथले ग्रामस्थ आहेत. ही ब्रिजला तडे किती वाजता गेले, काय तुम्हाला याचा अंदाज आहे का, काय माहिती आहे का?
काल रात्रीपासूनच हे वाहनं बंद केलेली आहेत. जसं की या रस्त्याली कांबारा ते पिवळी वासिंद हा शॉर्टकट रस्ता पडतो मुंबईसाठी जाण्यासाठी. प्लस अवजड वाहने एवढी वाहतात चालू आहेत की दिवसाला कमीत कमी 500 ते 600 अवजड वाहनं जात आहेत आणि रस्ता शॉर्टकट असल्यामुळे ह्याच रस्त्याला वाहतूक जास्त होते. त्यामुळं ब्रिजवरती सध्या तरी अवजड वाहने बंद करावी अशी माझी प्रशासनाकडे मागणी आहे.
सर, तुम्ही कुठल्या गावाले आहेत आणि हा ब्रिज खूप हां.
मी राहणार खैरे आंबिवली. हा रस्ता आहे हा वाडा वाशिंद मार्गे म्हणजे ठाण्या किंवा मुंबईला जाण्यासाठी शॉर्टकट रस्ता आहे. त्या रस्त्याने भरपूर अवजड वाहनं जातात. म्हणजे जे बोलायचं झालं असं की हा रस्ता हा एकदम हलक्या वाहनांसाठी आहे, जड वाहनांच्या याच्यासाठी नाही हा. तर याच्यामध्ये इकडे साईडला कंपन्या आहेत मोठ्या, त्याच्यामुळं त्यांना येण्या जाण्यासाठी हा रस्ता शॉर्टकट पडतो आहे. तर ह्याच ठिकाणची जी अवजड वाहतूक होते ती बंद व्हावी, जेणेकरून हा जो पर्यायी रस्ता आहे हा कामगारांना जाण्यासाठी योग्यरित्या आहे.
अच्छा, सध्या रस्त्यावरती वाहतूक बंद केली का त्यांनी?
सध्या आता तर रात्रीपासनं, जेव्हा रात्री फोटो समजले तेव्हा सकाळपासनं बंद झाले वाहतूक. फक्त बाईक वगैरे चालू आहेत, मोठ्या गाड्यांचं सगळं बंद झालं आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव चेतन अरुण जाधव.
Subscribe for more content.